सोलापूर जिल्ह्यातील व महाराष्ट्र राज्यातील सर्व शेती पंपांना 24 तास वीज पुरवठा करण्यात यावा की ज्यामुळे शेतकरी दिवसा पाणी पुरवठा शेतांना करून शेतीचे उत्पन्न वाढवण्यास मदत होणार आहे. रात्रीच्या वेळेस शेतमालक शेतात जाऊ शकत नाहीत व रात्रीचे पाणी देण्यासाठी नोकर देखील मिळत नसल्याने शेतमालक नाराज आहेत. त्यामुळे उत्पन्न कमी झाल्याने भाववाढ होते. शिवाय रात्रीच्या वेळेस DO fuse गेल्यास MSEDCLचे कर्मचारी देखील उपलब्ध नसतात. तरी आम आदमी पार्टी अक्कलकोट तालुक्याचे संघटन मंत्री प्रसाद बसवराज बाबानगरे, सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी व अधीक्षक अभियंता MSEDCL यांना दिनांक 7 मार्च 2024 रोजी निवेदन देऊन मागणी करण्यात आली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.